नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SHIV Agrotech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हा जो समोरचा प्लॉट बघताय हा प्लॉट जवळपास दीड एकरचा प्लॉट आहे. तर आपल्याला या दीड एकरच्या प्लॉटमध्ये पिंक तैवान जातीच्या पेरूची लागवड या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर या पेरूची लागवड करत असताना जे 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 कामं आपण पूर्व मशागतीमध्ये केलेले आहेत किंवा अगोदर जे जे कामं करून घेतलेले आहेत तर ते या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आणि असंच याच्यानंतर पण जे काही पुढची आपण रोपांची लागवड असेल किंवा फवारणी असेल, जे काही पेरू बा पेरूच्या या बागेतील जी काही माहिती असेल किंवा जी काही कामे असतील तर या कामांची माहिती आपण या यूट्यूबच्या सिरीजच्या माध्यमातून ये भाग एक, भाग दोन, भाग तीन अशा माध्यमातून आपण ती माहिती आपल्या शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूयात मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, हा जवळपास आपला दोन एकरचा प्लांट प्लॉट आहे. तर याच्यामध्ये आपण जे साईडची जी जागा आहे इकडची आणि या साईडची, तर ह्या दोन जागा आपण सोडून असा आयताकृतीमध्ये हा प्लॉट निवडलेला आहे. तर हा जवळपास आयताकृतीमध्ये म्हणजे दीड एकरचा हा प्लॉट आपण करतोय. तर याच्यामध्ये आता ड्रिप सिस्टमसुद्धा आपण अमृता कंपनीची वापरलेली आहे. I S I कंप I S I certified हा ड्रिप आहे. तर याला बघा जवळपास आपल्याला तीस ते बत्तीस हजार रुपये खर्च येतोय फिल्टरसहित, आणि त्याला सबसिडी वगैरे भेटून आपल्याला जवळपास हे ड्रिप बारा ते ते चौदा हजार रुपयेपर्यंत बसते. तर याच्यामध्ये हे जे पाईप आहेत हे दोन इंची पाईप आपण वापरलेले आहेत. हे जुनेच आपल्याकडे पाईप अगोदर वापरत नाहीत, बसून होते, त्याच्यासाठी आपण या पाईपांचा या ठिकाणी वापर करतोय. आता तसंच ही जी सेंटरला लाईन घेतलेली आहे आपण, तर या इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला अशा नळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या दिवशी ते बसवायला लोक आले होते त्या दिवशी संध्याकाळी उशीर झाला, त्याच्यामुळे त्यांनी एवढंच काम करून वापस गेले होते. तर आज त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे ते आले नाहीत. उद्या हे काम पूर्ण होऊन जाईल आपलं. तर या ठिकाणी बघा, ही जी जॉईंट दिसते तुम्हाला, तर या ठिकाणी आपला फिल्टर बसणार आहे सेंटरला. आणि तसंच ही अशी जी आपण मार्किंग करून घेतलेली आहे तर या मार्किंगच्या लाईनी बसणार आहेत. तर याची बघा अशा ज्या लाईनी आहेत या लाईनी नऊ नऊ फुटावरती लाईनी आपण घेतलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये जी रोपं एकाला एक लागून जे रोपं आपल्याला लागवड करायची आहे तर त्या रोपाची रोपामधलं जे अंतर आहे दोन रोपामधलं, तर ते अंतर आपल्याला पाच फूट ठेवायचं आहे. म्हणजे दोन रोपामध्ये मधलं अंतर पाच फूट आणि दोन लाईनीमधलं अंतर हे नऊ फूट, अशा पद्धतीनं आपण ही लागवड करतोय मित्रांनो या ठिकाणी.
आता हे ड्रिपचं काम उद्या पूर्ण होऊन जाईल आपलं. त्याच्यानंतर एक दोन ते चार दिवसामध्ये रोपांची लागवडसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला काही ठिकाणी सऱ्या सोडलेल्या दिसत आहेत आणि इकडच्या साईडला नाहीत. <laughs> तर याचा प्रॉब्लेम असा झाला होता मित्रांनो की आपण याला असा जुगाड करायला बघितला होता की नऊ नऊ फुटावरती या ठिकाणी मार्किंग करून घेतली होती आणि दुंड्याच्या साह्याने बैला बैलाचे दुंडे लावून त्याला दावं लावून आपण ही अशा पद्धतीने सरी पाडत होतो, जेणेकरून लाईनवरती पाच पाच फुटाला आपण एक रोप ठेवायचं आणि थोडी माती ढकलायची, म्हणजे आपलं काम थोडंसं सोपं व्हावं ह्यासाठी आपण हा हे ट्राय करत होतो. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम काय व्हायला लागला, जे तिकडची साईड आणि इकडची साईड जी आहे ते आपल्याला समोर बरोबर दिसत होतं, पण ज्या वेळेस बैल चा बैल चालत होते तर ते बैल कुठं इकडं कुठं इकडं असं गेल्यामुळं थोडंसं वाकडं होत गेलेलं आहे ते सऱ्या. मग त्याच्यामुळं नंतर प्रॉब्लेम असा जाणवायला लागला की आपल्याला रोपं तर दोरीतच लावावं लागतील. मग त्यासाठी जर समजा कुठं साईडला गेला असेल तर तिथं परत आपल्याला खोऱ्यानी थोडासा खड्डा करायला लागेल, म्हणजे परत ते काम वाढलंच. त्यासाठी आपण हे अर्ध्याच ठिकाणी सऱ्या पाडून घेऊन नंतर विचार बदलून आपण पुढचं काम थांबवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये जेवढे रोपं बरोबर सरीमध्ये बसतील तेवढे आपण बसवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर जिथं साईडला जातं आहे त्या ठिकाणी आपण खोऱ्यांनी थोडंसं खड्डा करून किंवा माती मातीला टव करून त्या ठिकाणी आपण रोप बसवणार आहोत. आता अशाच पद्धतीने हे आपले पेरूचे रोपंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता ह्या दीड एकरच्या प्लॉटमध्ये जवळपास बघा की तेराशे पन्नास तेराशे पन्नास पंचावन्नच्या आसपास रोपं बसत आहेत. तर आपण जवळपास हे चौदाशे रोप मागवलेले आहेत. एक्स्ट्रा थोडेसे राहावं, कुठलं रोप वगैरे खराब झालं किंवा मग कोणतं मोडलं तरी पण आपण त्यासाठी एक्स्ट्रा मागवलेले आहेत. तर हे जवळपास आपण चौदाशे रोपं मागवलेले आहेत. हे रोप आज सकाळीच आलेले आहेत. तर याला बघा, आता हा जो वाफा आहे तो वाफा करून आपण वाफ्यामध्ये ठेवून दिलेलो आहे आणि तिकडच्या साईडनं पाईप सोडून वाफ्यामध्ये पाणी भरून दिलेलं होतं, जेणेकरून त्या रोपांच्या बॅगा पूर्ण पाण्याने भिजून ओल्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोकोपीठ आहे, ते ओलं पण झालेलं आहे आणि खालच्या साईडची माती पण भिजून ओली झालेली आहे, जेणेकरून हे आपले रोप एक चार पाच दिवस तरी सुकणार नाहीत किंवा याला पाणी कम पडणार नाही. अशा पद्धतीनं आपण हे नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. तर आता चार पाच दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा एक दोन दिवसामध्ये जसं आपलं काम होईल किंवा जसं नियोजन लागेल त्या पद्धतीनं आपण हे रोपांची लागवड करून घेणार आहोत. आता ही रोपांची लागवड करते वेळेस आपण कृषी ऑफिसच्या माध्यमातून, म्हणजे आपलं खेडेगावामध्ये शेत येतं आहे तर त्या ठिकाणी एम आर जी एस ही जी योजना आहे अनुदान भेटण्यासाठी शेतकऱ्यांसाठी फळबाग योजना, तर त्या योजनेमार्फत आपण हे काम करतोय मित्रांनो.
त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये लेबर रिपोर्ट वगैरे ग्रामपंचायतकडनं घेऊन कृषी ऑफिसला सबमिट करायचं आहे. ते सबमिट केल्याच्या नंतर आता पुढचं काम आपलं चालू होणार आहे. अगोदर पूर्व मशागत ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस कृषी ऑफिसचे जे कृषी सहाय्यक असतात आपल्या गावचे, ते कृषी सहाय्यक येऊन त्यांनी ऑनलाईन त्यांच्या पोर्टलवरती फोटो काढून लोकेशनला त्यांना जे लोकेशन दाखवत होतं ॲप्लिकेशनमध्ये त्या लोकेशनला त्यांनी फोटो वगैरे काढून हे पूर्ण सर्वे करून या ठिकाणी गेलेलं आहे. तर आता याच्यानंतर रोपांची लागवड करते वेळेससुद्धा त्यांना लेबर रिपोर्ट वगैरे देऊन आपण रोपांची लागवड करणार आहोत. तर याला याच्यासाठी बघा, आता उद्या जर माझं ड्रिपचं काम कंप्लीट झालं तर मी लगेच दोन दिवसामध्ये हे हात हे काम हातावर घेणार आहे आणि लगेच आपण रोपांची लागवड करणार आहोत. तर याच्या पुढील जी काही माहिती असेल किंवा जे काही आपली प्रोसेस आहे त्यासाठी मित्रांनो आपण पुढे पण असंच ही सिरीज चालू ठेवणार आहोत पेरू बागेची. तर या भाग एकमध्ये आपण या ठिकाणी एवढीच माहिती घेऊयात आणि या ठिकाणी थांबूयात. जर मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही तुमचं सजेशन असेल किंवा मग काही तुम्हाला अगोदर माहिती असेल पेरू बागेविषयी किंवा आणखीन दुसरी काय माहिती हवी आहे याबद्दलसुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपले जे कोणी शेतकरी बांधव आहेत जे की पारंपरिक शेतीपासून वळून जे की फळबागेकडे आपल्याला वळायचं आहे तर अशासुद्धा शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा या ठिकाणी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात मित्रांनो. धन्यवाद. नक्कीच लवकर भेटूया भाग दोनमध्ये. धन्यवाद.